स्वागत आहे तुमचं विदर्भ किचनमध्ये. तर आज सकाळची सुरुवात सकाळच्या नाश्त्यापासून. आज रविवार असल्यामुळे थोडे कामं लेटच होत आहे आणि हा व्हिडिओ रविवारचा आहे, तर थोडा एक दोन दिवस लेट झालेला आहे, अपलोड करणे शक्य झाले नाही, त्याच्यामुळे थोडा लेट झालेला आहे. तर आज रविवार असल्यामुळे कामं थोडे आरामात घेतलेले आहे आणि निवांत वेळ होती, त्यामुळे म्हटलं चला आरामातच करूया. त्यामुळे सकाळचा व्हिडिओ काही शूट केलेला नाही आहे. तर इकडे सकाळचं झाडणं वगैरे, पाणी शिंपणं सर्व झालेलं आहे आणि मुलीला सकाळी नाश्त्यामध्ये मी थोडी कच्ची मटकी देत असते. ही आदल्याच दिवशी भिजत घालून आणि छान मोड येऊ दिलेली आहे. त्यानंतर ती नुसती कच्ची खात नाही, तर त्यामध्ये टोमॅटो, कांदा, थोडं लिंबू पिळून, थोडे मसाले ॲड करून तर अशा पद्धतीने ती कच्ची मोड घेत असते. त्यामध्ये थोडं तेल घालते आणि सकाळी तिला एक वाटी रोज करून देत असते मी. कधी कधी मिक्स असं करून देते किंवा कधी फक्त मोठ असेल तर. त्यानंतर इथे सर्वांसाठी पोहे करायचे होते मला, तर इथे पोहे वगैरे गाळून घेते. तर आमच्या विदर्भामध्ये कशा पद्धतीने पोहे करतात, खास करून म्हणजे मी ज्या पद्धतीने करते ते मी तुमच्याशी शेअर करते. तर इथे पोहे चा चाळणीने छान चाळून घेतलेले आहे, म्हणजे याच्यामध्ये बारीक जो पोह्याचा भुरका असतो तो निघून जातो. त्यानंतर मी पोहे हे एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते, म्हणजे त्यातील खराब पाणी निघून जाईल. आता बरेच जण वरून पाणी शिंपडतात, पण मी तशा पद्धतीने करत नाही, ते पोहे खूप कोरडे लागतात. त्यामुळे छान मऊसूत होण्यासाठी मी अशा पद्धतीने दोन ते तीन पाण्याने धुवून घेते आणि मग नंतर मग पाच मिनटं ते छान भिजत ठेवते, छान असे मऊ होतात. त्यानंतर कांदा, मिरची, कोथिंबीर वगैरे सर्व कट करून घेते. यामध्ये एक ते दोन बटाटे घेतलेले आहे मी. याला आमच्याकडे आलू पोहे म्हणतात, आलू पोहे म्हणतात. तर दोन बटाटे घेतलेले आहे आणि यामध्ये मी टोमॅटो पण घालणार आहे. टोमॅटोमुळे छान अशी चव येते आणि पोह्यामध्ये टो टोमॅटो नक्कीच घालून बघा, छान लागते खायला. त्यानंतर इथे पोहे वगैरे झालेले आहे. दर म्हणजे पोह्यासोबत आमच्याकडे तर्री करत असते, तरीही मटकीची किंवा साधी जरी आपण टोमॅटो वगैरे घालून केली तरी पण ही पोह्यासोबत छान लागते. तर आज काही मी केलेली नाही, कारण घरी फरसाण होतं, त्यामुळे तेच फरसाण यावर घेणार आहे. तर आता इथे सर्वांना पोहे देते आणि यामध्ये मी थोडे शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहे. शेंगदाणे भाजून घेतल्यामुळे छान लागते. आणि त्यानंतर यावर थोडं फरसाण घातलेलं आहे, थोडं लिंबू, कच्चा कांदा, छान लागते पोह्यासोबत. त्यानंतरच सर्व कामं आटपून घेतलेली आहे, आंघोळी वगैरे झालेल्या, कपडे वगैरे सर्व धुवून घेतलेले आणि आता इथे दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. आता रविवार म्हटल्यावर काहीतरी स्पेशल आज करायचंच होतं. म्हटलं रोज तर असं काही होत नाही, आज वेळ पण होता आणि थोडा वेळ पण होता. म्हटलं चला आरामामध्ये स्वयंपाक करू, कारण नाश्ता झालेला होता. एवढ्या लवकर तर कोणी जेवण करणार नाही, कमीत कमी एक दीड वाजता जेवायला.
त्यानंतर इथे भात लावून घेते आणि एका साईडला मी दोन बटाटे उकडत ठेवलेले आहे, कारण भाजीचा खूप प्रश्न होता. मुलीला पाटोळीची भाजी खायची नव्हती, मला पाटोळीची भाजी करायची होती. ती बोलली की मला पाटोळीची भाजी नको. मग म्हटलं काय करायचं, तर दोनच बटाटे होते, म्हटलं दोन बटाट्याची भाजी तर होणार नाही, तरीसुद्धा मग मी ते उकडत ठेवलेले आहे. आता मी त्याचं बटाट्याचं सार करणार आहे, तर ते कशा पद्धतीने करते हे तुमच्याशी शेअर करणार. तर इथे एका आंब्याचा रस पण करायचा होता. आंबे आणलेले होते एक किलो. एक आंब्याचा रस केला की आम्हा दोघांना होऊन जातो. मुलगी तर खात नाही, ती फक्त आंबाच खाते. मग दोन माणसांसाठी एक आंब्याचा भरपूर होतो. तर आंब्याचे छान साल काढून घेतलेले आहे आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक बारीक फोडी करून त्याचा रस करणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक छोटी वाटी मी साखर घेतलेली आहे. आंबे तसे गोड आहे, आंबट नाही जास्त. आणि थोडी साखर, त्यामध्ये थोडं मीठ चवीनुसार. थोडं मीठ घातलं की रस खायला छान लागतो. आता बरेच जण मीठ रसामध्ये वापरत नाही, पण मी थोडं मीठ टाकते. त्यानंतर इथे रस करून घेते मिक्सरवर. म्हणजे काय आहे की फ्रीजमध्ये ठेवला की पाच दहा मिनटं की थोडा थंड येईल आणि थंड रस प्यायला बरा वाटतो. तर इथे बघू शकता अगदी थोडं पाणी वापरलेलं आहे आणि छान असा घट्ट रस झालेला आहे. दोन माणसाला पुरेल इतका रस झालेला आहे. त्यानंतर इथे मला भाजी करायची होती. आता सार करायचा होता. सार थोडा मला ग्रेव्हीसारखाच करायचा होता, कारण दोन बटाटे होते, त्यामुळे दोन बटाट्याची भाजी तर पुरली नसती. तर मी सार थोडी घट्टच करणार आहे. तर त्यासाठी टोमॅटो छान असा स्मॅशरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. त्यामुळे काय की ग्रेव्ही छान येईल. आणि स्मॅशर खूप छान आहे की लगेच बारीक होऊन जातं आणि झटपट पण होतं. घाई गडबडीमध्ये मसाला मिक्सर न वापरता मी याच्यामध्येच कधी कधी करत असते. ठेचा वगैरे झालं तर छान होतं. तर इथे एक टोमॅटो छान असा बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर कांदा पण याच्यामध्ये बारीक करून घेते. कांद्यामुळे पण छान अशी ग्रेव्ही येते. कांदा आणि टोमॅटो. त्यानंतर इथे आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट करणार आहे, म्हणजे ती भाजीला पण होईल आणि मला थोडे भजे पण करायचे होते, तर त्यासाठी पण होऊन जाईल. आणि मध्येच स्वयंपाकाच्यामध्ये जर असं तेल संपलं तर इतका कंटाळा येतो मला तेलाचं पॅकेट फोडायचं. चुकी माझीच होती, सकाळी मला ते तेल डब्यामध्ये टाकायचं होतं पण विसरून गेले. त्यानंतर हे दोन बटाटे छान उकडले, तर मी काय करते, हे बटाटे स्मॅशरमध्ये छान असे बारीक करून घेणार, म्हणजे रस्सा त्याचा छान असा घट्ट होईल आणि सार छान खायला म्हणजे बरी पडेल. तर स्मॅशरमध्ये दोन्ही बटाटे असे बारीक करून घेतले. बऱ्याचदा मी असं करते की बटाटे जर कमी असले आणि दोघा तिघांना जर भाजी पुरत नसेल तर अशा पद्धतीने करून घेते, म्हणजे भा छान असा घट्ट सार तयार होतो आणि खायला पण खूप टेस्टी लागते. अगदी पाटोळीच्या भाजीसारखीच चव येते त्याची. तर इथे भाजी वगैरे फोडणी घालत आहे. तर इथे कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट सर्व असं एकत्रित करून छान असं परतून घेते तेल सुटेपर्यंत. त्यानंतर याच्यामध्ये मसाले मसाले काही जास्त भाजी तिखट करत नाही आहे. यामध्ये थोडा कांदा लसूण मसाला, थोडं तिखट, धने पावडर आणि हळद, बाकी दुसरा कुठलाही मसाला वापरलेला नाही, कारण गर गरम मसाला तर मी यूज करतच नाही जास्त. त्यानंतर इथे टोमॅटो घातलेला आहे, चवीनुसार मीठ आणि टोमॅटो छान तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतून घेऊ. आणि बघू शकता बटाटे किती छान असे बारीक झालेले आहे, अगदी असं बारीक झाले, एकजीव झालेले आहे. त्याच्यामुळे काय होईल, आपली ग्रेव्ही छान घट्ट होईल आणि सार पण छान होईल. तर आता यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. आपल्याकडे एक जरी बटाटा असला आणि आपल्याला दोघं तिघांना भाजी करायची असली तर अशा पद्धतीने करा, म्हणजे भाजी पण पुरेल आणि खायला पण छान होईल. त्यानंतर इथे मला भजे करायचे होते, तर यासाठी मी कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर सर्व यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यामध्ये थोडे मसाले, जिरं, धने पावडर, थोडी हळद, थोडं अगदी तिखट घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये जे आलं लसूण मिरचीची पेस्ट होती ती पण ॲड केली, त्याच्यामुळे काय छान चवीला लागतात भजे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ, बाकी सोडा वगैरे मी भज्यामध्ये वापरत नाही. आणि हे आमच्याकडे कोंढाळी स्पेशल खेकडा भजी किंवा कांदा भजी म्हणू शकता. तर आमच्या कोंढाळीला अशा पद्धतीने करतात, त्या पद्धतीने मी करणार आहे. आता इकडे भाजी पण होत आलेली आहे, बघू शकता छान अशी घट्ट झालेली आहे मस्त. आणि आता कोथिंबीर घालून घेते यामध्ये आणि मस्त आपला सार तयार झालेला आहे. आणि आज मी रविवार असल्यामुळे मांडे बोलावलेले होते. तर आमच्याकडे दोनशे रुपये किलोनी एक काकू आहे, छान असे मांडे करून देतात त्या, खायला पण एकदम चविष्ट आणि एकदम स्वच्छ असं नीटनेटकं आहे त्यांचं ते किचन. आणि बघू शकता मस्त असे मांडे. तर आंबे होते, म्हटलं चला आता शेवट शेवट आंबे आहे म्हणून आता एकदा मांडे बोलून घ्यावं आणि खायचं. त्यानंतर इथे भजे तळून घेते. गरम गरम भजी झाली की लगेच सर्वांना जेवण देते. तर अशा पद्धतीने भजी आपल्याला करायचे, असं नाही की छोटं मोठं जसं हातामध्ये येईल तसे भजे करायचे. छान अशी कांदा भजी कुरकुरीत तयार होतात. यामध्ये मी सोडा वगैरे काहीच वापरलेला नाही, तरी पण भजी मस्त अशी झालेली फुललेली आहेत. बघू शकता किती छान असे भजे फुललेले आहे आणि कांदा भजी अशी कुरकुरीत झालेली आहे. तीन कांदे कांदे वापरलेले आहे आणि बेसन अगदी कमी घेतलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये बसेल इतकं. त्यानंतर देवपूजा वगैरे आटोपलेली आहे आणि आता आता जेवणाची तयारी. तर इथे आता सर्वांना जेवण वाढते. का सर्वात आधी मला देवाला नैवेद्य दाखवायचा होता, कारण आज रविवार असल्यामुळे देवाची पूजा वगैरे केलेली आहे, उटी झाली. त्यानंतर आता इथे नैवेद्य दाखवते. इथे भात भाजी आणि बऱ्याच दिवसापासून मांडे आणायचे होते, पण ते राहूनच गेलेलं होतं. म्हटलं आता घेऊन येऊया. आता एक दोनदा मांडे घेऊन येते, म्हणजे मांड्याची आपली हौस नि निघून जाईल. त्यानंतर इथे रस आणि इथे असे मांडे घेतलेले आहेत, दोन भजी. तर असं आजचं जेवण होतं. छान असा भात, बटाट्याचा सार, आंब्याचा रस, मांडे आणि भजे. तर असा आजचा माझा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यानंतर इथे देवाला नैवेद्य दाखवून देते. या मग सर्वांनी मांडे खायला. Bye bye.